नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अद्भुत सिद्ध आणि शीघ्र परिणामकारक वशीकरण मंत्र जाणून घेणार आहोत. हा मंत्र शाबरी मंत्र आहे आणि याचा अत्यधिक वापर आपल्याला दक्षिण भारतामध्ये खूप बघायला मिळतो. दक्षिण भारतामध्ये वशीकरण मंत्रांमध्ये याला प्रामुख्याने आणि अग्रगण्य मानलं जातं. असा हा शीघ्र परिणामकारक महादेवाचा जो असा हा मंत्र आहे, हा मी आज तुमच्याबरोबर शेअर करतो आहे आणि तो बोलायचा कसा, उच्चार त्याचा कसा आहे तेही सांगणार आहे. तर माऊली, हा मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम नमः शिवाय शिवाय नमः नमः ओम शिवाय शिव शिव नमः ओम जनवशी नामं वशी विभूतिवशी वशीयामी शिवाय वशी मंत्रवशी तंत्रवशी योगवशी नित्यवशी शक्तिवशी नववशी आत्मावशी कीर्तिवशी वेदवशी आनंदवशी वशी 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 महावशी शिव शिवाय शिवाय नमः नमः ओम शिवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः य नमः शिव म शिव नमः वाय नमः नमः शिवाय ओम शिवोहम. तर माऊली हो, हा मंत्र जो तुम्ही आता बघितला, ऐकला, तर या मंत्रामध्ये तुम्हाला महादेवाच्या नामाने जो महादेवाचा मंत्र आहे त्याच्याने ह्या मंत्राची सुरुवात आहे. आणि यामध्ये तुम्ही जर बघितलं, याच्यात जनवशी नामवशी, एखाद्याचं जनतेला वश करण्यात, एखाद्याचं नावावरून वश करण्यात, विभूतीवशी म्हणजे विभूतीवर तुम्ही हा मंत्र करून ती विभूती वश होते. वशीयामी एखाद्याला पूर्णच वश करायचा आहे. शिवाय वशी, मंत्रवशी, मंत्राने वशीकरण, तंत्राने वशीकरण, योगाने वशीकरण, नित्य कायमचं वशीकरण, शक्तीचं वशीकरण, नववशी आत्मावशी, आत्म्याचं वशीकरण, एखाद्याच्या कीर्तीचं वशीकरण, वेदवशी, आनंदवशी, वशी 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 महावशी. तर असं खूप काही गोष्टींचा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. या मंत्राचं तुम्हाला करायचं काय आहे, सुरुवात याची जी आहे तुम्हाला रोज 21 वेळाला हा मंत्र करायचा आहे. किमान सव्वा महिना 45 दिवस याच्यामध्ये खंड करायचा नाही आहे. आणि 45 दिवसांनंतर पुढे हा मंत्र जो आहे तो तुम्ही रोज 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा करायला जमलं तर उत्तम आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा मंत्र रोज करू शकता आणि लवकरच तुम्हाला याचे परिणाम दिसायला सुरुवात होतील. अनुभव घ्या आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया नवीन विषयांसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.